सकाळी क्लास असल्याने नेहमीप्रमाणे ती पहाटे लवकर उठून तयार होत होती. अतिशय हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. घरातून बाहेर पडताना तिने आईला चालले आहे असे सांगितले आणि दरम्यानच पुढे काय घडले पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पूनम ज्ञानेश्वर बाविस्कर वय वर्ष अठरा असे ह्या घटनेत मृत झालेल्या मुलीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार जामनेर तालुक्यातील खातगाव येथील पूनम बाविस्कर ही रोज सकाळी जामनेरला क्लाससाठी यायची. रोजप्रमाणे आज देखील पहाटे लवकर उठून क्लासला जाण्यासाठी ती निघाली होती. निघाली असता गांग नदीच्या पुलावरून जाताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. पुलावरून वाहने जात असल्याने पूनम ही पुलाच्या किनाऱ्याने जात होती. गांग नदीला पूर असल्याने ती नदीतील पुराच्या पाण्याकडे पाहत होती. पाणी वेगाने वाहत होते. याच वेळी तिला अचानक तोल जाऊन ती पुलावरून नदीपात्रात पडून वाहून गेल्याचे प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आले. सदर घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांसह तहसीलदार नानासाहेब आगळे व पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने शोध मोहीम राबवली असता मुलीचा मृतदेह खातगाव जवळील नदीपात्रातील काटेरी झुडपात अडकलेला आढळून आला. पूनमचा मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी जामनेर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे.